5 लाख लोकसंख्या असलेल्या दिवा शहराच्या सुरक्षिततेचा कारभार सध्या मुंब्रा पोलीस स्टेशन अंतर्गत दिवा पोलीस चौकीतून सांभाळला जातो. नागरिकांची सुरक्षितता आणि नागरिकांवर येणारा ताण हे लक्षात घेऊन दिवा शहरासाठी स्वतंत्र पोलीस ठाणे निर्माण केले जावे या मागणीसाठी शिवसेना उबाठा गटाच्या दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांच्या वतीने दिवा शहरात सह्यांची मोहीम दिवा स्टेशन येथे संपन्न झाली. या मोहिमेला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून यात महिला वर्गाने मोठ्या संख्येने सहभाग घेतला. शिवसेनेचे कल्याण जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ, माजी आमदार सुभाष भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना ठाकरे गटाच्या दिवा शहर महिला संघटिका ज्योती पाटील यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते.
त्यात दिवा शहरात 5 ते 6 लाख लोकवस्ती आहे. त्या मानाने दिवा शहरामध्ये स्वतंत्र पोलीस स्टेशन पाहिजे अशी नागरिकांची मागणी होती. नागरिकांच्या मागणीनुसार आज आम्ही सह्यांची मोहीम हाती घेतली आहे आणि या मोहिमेला दिवा शहरातील नागरिकांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. दिवा शहरात चौकी आहे, परंतु इथे मनुष्यबळ कमी असल्याने इथे तक्रार नोंदवली जात नाही. तक्रार नोंदवण्यासाठी आम्हाला मुंब्रा पोलीस स्टेशनला जावे लागतं. दिवा शहरातून आम्हाला मुंब्र्याला जावं लागतं. त्यासाठी नागरिकांचा वेळ वाया जातो. नागरिकांची अडचण आम्ही लक्षात घेऊन ही सह्यांची मोहीम आज घेतली आहे आणि याचं पत्र आम्ही आयुक्ताला देणार आहे. मागील काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्र्यांनी दिवा शहरामध्ये काही या उपक्रमाची घोषणा केली होती. त्याच्यात विविध लोकोपयोगी यांची घोषणा केली. त्यावेळी असं सांगितलं होतं की दिव्यात स्वतंत्र पोलीस स्टेशन होणार, मात्र त्याच्यात अद्याप असं काही घडलेलं नाही. याच्यात कोणतीही कार्यवाही त्यावेळी केली नाही. तर आमची दिवा शहराच्या वतीने त्यांना अशी मागणी आहे की दिवा शहरात नागरिकांच्या वतीने दिवा शहरात लवकरात लवकर पोलीस स्टेशन व्हावे.